मी तुम्हाला हे 2020 आहे, ऐका ना,
पण त्याच्यात हिंदी भाषा अनिवार्य नाही करू शकत.
तेच सांगतोय, तर त्याच्यात कुठे अनिवार्य आहे? आणि म्हणून
अनिवार्य आहे सर, ऑप्शनल आहे का कंपल्सरी आहे? ऑप्शनल आहे का कंपल्सरी आहे?
तेच सांगतोय. आणि म्हणून आताच्या घडीला आम्ही हा हिंदी जे ऐच्छिक असेल त्यांच्यासाठी हा ऐच्छिक ठेवू. इतर भाषेंच्या संदर्भामध्ये त्या वर्गातनं किती विद्यार्थ्यांची मागणी येते, मग त्याचा सखोल अभ्यास करून त्या संदर्भातला निर्णय केला जाईल.
म्हणजे हा अनिवार्य शब्द काढणार का सर? सर, सध्या ह्या GR मध्ये जो अनिवार्य शब्द आहे मग तो वगळला जाणार का? कारण तुम्ही आता म्हणताय की हा ऐच्छिक असेल.
या तुमच्या प्रश्नाचंच मी उत्तर दिलंय की जे हिंदीसाठी इच्छुक असतील
पहिलीच्या विद्यार्थ्यांना तीन तीन विषय शिकायचे का? त्यांनी हिंदी, मराठी आणि इंग्लिश शिकायचं.
त्यांना
जे ऐच्छिक असेल
मराठी प्रथम, इंग्रजी ऑलरेडी आहेच आपला, आणि ऑलरेडी हिंदी हा पाचवीपासून पुढे आहेच, बरोबर?
इंग्रजी, नंतर ऐच्छिक असेल हिंदी. हो,
पहिली ते चौथी.
तर तेच सांगतोय.
असणार आहे का पहिलीला?
तर आता हा तृतीय भाषा म्हणून आपण जे स्वीकारलेला त्याच्यामध्ये जे ऐच्छिक असतील त्यांना आपण तो देऊ. आता राहिला विषय इतर भाषेंच्या संदर्भामध्ये जर कोण ऐच्छिक असतील तर त्याच्यामध्ये
पण पहिलीपासून
ज्यांना
सर तीन तीन भाषा मुलं शिकणार का पहिलीपासून? हे थांब ना, हे थांब ना जरा. तीन तीन भाषा मुलं पहिलीपासून शिकणार का?
इतर ऑलरेडी इतर भाषेंचे जे काही शाळा आहेत त्यांच्यामध्ये त्रिभाषिक सिस्टम ऑलरेडी आहे.
नाही, पण त्यामध्ये मराठी
आणि आपण हिंदी एवढ्या करता घेतला होता की बाबा मराठीशी मिळतं जुळतं आहे, देवनागरी लिपी आहे.
ते पाचवीपासून शिकतील ना सर.
पण तसाही पाचवी पासून पोर्शन आहेतच ना.
ऐका ना, ऐका, आणि पाचवीपासून आहेच ना,
कशाला बंधनकारक करताय मुलांना?
दादा,
परंतु ज्या पद्धतीने काही गोष्टी आपल्याला स्वीकाराव्या लागतील, इंग्रजी असेल,
म्हणजे याचा अर्थ तुम्ही हिंदी स्वीकारताय ना? स्वीकारावं लागतील म्हणजे हिंदी
ऐका ना,
बोलू द्या ना, बोलू द्या ना, 2 मिनिटं
स्वीकारता ना?
अरे माझ्या तोंडात तुम्ही शब्द घालणार,
बोलू द्या जरा. सर, सर बोला.
हा,
माझ्या तोंडात तुम्ही शब्द घालणार.
नाही नाही, पण तुम्ही आता म्हणताय स्वीकारावं लागेल.
ऐका ना, काही गोष्टी आपल्याला मी काय स्वीकारणार आहे ते बोलतो ना. आता मी जरी इथं बसलेलो असेल, होऊ शकतं की याच्यावर टीका टिप्पणी होईल, परंतु ज्या फ्लुएंटली इंग्रजी वाचून व्हायला पाहिजे, कदाचित माझं थोडं कमी आहे, हे गडीभर, बरोबर? तर आपली इंग्रजी का स्वीकारलं त्या काळामध्ये, की आपली मुलं त्या स्पर्धेमध्ये टिकली पाहिजेत.
हिंदीची कुठली स्पर्धा आहे दादाजी अशी?
हिंदीची काय स्पर्धा आहे? इंग्रजी ही जागतिक पाचवीपासून शिकण्याचा पहिलीपासून कंपल्सरी होणारी भाषा आहे.
नाही, तुम्ही फ्रेंच, जापनीज अशा लँग्वेज समजू शकतो की इंटरनॅशनल मुलं सर्व पाठवतात, शिक्षण आपल्या इथे मिळत नाही ऍडमिशन बाहेर गावी इंटरनॅशनल, पण तुम्ही हिंदी ही कंपल्सरी असावी अनिवार्य, हा कुठला नियम आहे?
मराठीपेक्षा कमी पुस्तकं लिहिली जातात.
झालंय ना, आता माहिती दिली तुम्हाला.
नाही सर, पण बर्डन आहे ना विद्यार्थ्यांवर.
नाही, पण बर्डन आहे सर, पहिली ते चौथीचा
पण याचा सुधारित जीआर येणार का?
तुम्हाला आता माहिती दिली ना, त्याच्या पाठीमागच्या सगळ्या बाबी तुम्हाला सांगितल्या.
याचा सुधारित जीआर येईल का? पण दादा, याचा सुधारित जीआर येईल?
हो,
मंत्री महोदय, मंत्री महोदय,
या संदर्भातला पुढच्या काळामध्ये
सर, जर आपण म्हणताय, सर, जर आपण म्हणताय समजा ही अनिवार्य नाहीये, तर या जीआर मधून अनिवार्य हा शब्द काढला जाणार का आणि ऐच्छिक असेल?
या संदर्भातला पुढचा शासन निर्णय
सुधारित, सुधारित.
यथावकाश निर्गमित केला जाईल, सुधारित.
तीन भाषा.